शहापूरविधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या बाबतीत पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर गद्दारी केलेली आहे. तशी ती महाराष्ट्रभर झालेली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्येही बऱ्यापैकी झालेली आहे. प्रत्येक वेळेस जर गद्दारांना माफ केलं गेलं, गद्दार पदाधिकारी त्याच पदांवर कायमस्वरूपी जर ठेवले तर त्याचे परिणाम काय होतात याचं उत्तम उदाहरण शहापूरमध्ये पाहायला मिळालं. जे वेळीच या पदाधिकाऱ्यांवर ॲक्शन झाली असती, त्या कार्यकर्त्यांच्या तक्रारी होत्या त्या जर पडताळून बघितल्या असत्या, खरं काय खोटं काय आजमावलं असतं आणि पदाधिकारी तात्काळ जर बदलले असते तर ही वेळ आली नसती. कारण तिसऱ्या क्रमांकावर जाणं हे अपमानास्पद आहे आणि सत्ताधारी पक्षाला, जो केंद्रात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे आणि केंद्रीय राज्यमंत्री आणि दोनदा खासदार असलेले कपिल पाटील यांच्या बाबतीत हे घडलेलं आहे. म्हणूनच तात्काळ पदाधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टींची चौकशी होऊन बऱ्यापैकी कारवाईला सुरुवात झाली तर विधानसभेपर्यंत भारतीय जनता पार्टी सावरू शकते. नाहीतर होतंय काय, प्रत्येक निवडणुकीमध्ये गद्दारी पाहायला मिळते, त्या गद्दारांना माफ केलं जातं आणि त्यानंतर त्यांची गद्दारी चालू असते. जर वेळीच गद्दारांवर कारवाई केली तर इतरांनाही तो इशारा मिळतो आणि पुन्हा असं कोण करायचे धजावत नाही. म्हणजे खुलेआम पैसे खाल्ले गेले, म्हणजे आपल्या पक्षाकडूनही खाल्ले गेले, दुसऱ्यांच्या पक्षाकडूनही खाल्ले गेले. म्हणजे जे काही केलं ते फक्त पैशांसाठी केलं आणि पक्षाच्या विरोधात केलं. आणि म्हणून आत्ता पदाधिकारी जे गद्दार आहेत, लाचार आहेत, विकाऊ आहेत ते बदलून त्यांच्या जागी विश्वासू, प्रामाणिक आणि खरे कार्यकर्ते जे आहेत त्यांना संधी दिली पाहिजे. कारण प्रत्येक वेळेस जे दलाली करतात, त्यांच्या अंगामध्ये लाचारी आहे, अशाच लोकांना कार्यकर्ता असताना पदाधिकारी निवडलं जातं आणि जे खरे कार्यकर्ते असतात ते मात्र मागे राहतात आणि त्यांचा उपयोग पक्षाला काहीही करून घेता येत नाही. आणि म्हणूनच प्रत्येक पक्षाने ठरवलं पाहिजे, शोधलं पाहिजे, अहवाल मागवले पाहिजेत आणि पदावरून त्यांना तात्काळ हाकलून दिलं पाहिजे. आणि शहापूरमध्ये जे घडलंय ते अगदीच भाजपाला नाचक्की करायला लावणार आहे. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती भाजपाची शहापूरमध्ये कधीच नव्हती. तिथे त्यांच्याबरोबर शिंदे गट आहे, अजित पवार गट आहे, म्हणजे विद्यमान आमदार हा अजित पवार गटाचा आहे आणि तरीसुद्धा एवढी कमी मतं मिळतात याचा अर्थ असा आहे की गद्दारी खूप मोठी झालेली आहे, मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली गेलेली आहे आणि ही फसवणूक केलेल्यांची नावं ही आता जगजाहीर आहे, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहेत. आणि म्हणून हे पदाधिकारी तात्काळ बदलणं गरजेचं आहे. ही परिस्थिती अशीच राहिली तर मात्र विधानसभा निवडणुका असतील, जिल्हा परिषद निवडणुका असतील, इथे महायुतीला फटके बसल्याशिवाय राहणार नाही.